नमस्कार मित्रांनो, मीम फार्मच्या बिग बॉस अपडेट्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस हिंदी पर्व 19 संपता संपताच बिग बॉस हिंदीच्या सेटवर येऊन सलमान खानसोबतच आपल्या लाडक्या रितेश भाऊंनी बिग बॉस मराठी पर्व 6ची अनाऊन्समेंट केलेली आहे, ज्यावर सलमान खानने देखील खूप उत्सुकता दाखवलेली आहे. शुभेच्छा देताना सलमान असं म्हणतो की बिग बॉस हिंदी संपताना लोकांना असं वाटत होतं की आता ते काय बघतील आणि काय नाही, परंतु रितेश भाऊ, तुम्ही जनतेचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे, कारण तुम्ही घेऊन येत आहे मराठी बिग बॉस पर्व 6वे. यावर रितेशने सुद्धा हिंदी बिग बॉसचं खूप कौतुक केलेलं आहे. मराठी बिग बॉसच्या थीमचा त्यांनी उलगडा करून सांगितलं की जसं आपण स्पर्धकांचं एका एका दरवाजाने स्वागत करतो, तसंच अजून पुढे खूप दरवाजे असणार आहेत आणि प्रत्येक दरवाजापाठी असणार आहेत काही चांगल्या गोष्टी तर काही धक्कादायक गोष्टी, पण प्रत्येक दरवाजापाठी काहीतरी नवीन अनुभवायला मिळणार हे मात्र नक्की. यावर सलमानसुद्धा म्हणाला की या सीझनसाठी मी खूप एक्सायटेड आहे, हा सीझन मी सुद्धा नक्की बघेन आणि आपण देखील या सीझनसाठी खूप एक्सायटेड आहात. पण स्पर्धकांची नावे देखील अजून गुलदस्त्यातच आहेत. बिग बॉसच्या घरात कायम बहुचर्चित व्यक्ती येत असतात, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या घरात येत असतात, वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावर स्वतःचा शिक्का उमटवलेले लोक एंटर होताना आपल्याला दिसतात. त्यातच एक बहुचर्चित नाव बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश करणार हे मात्र नक्की. ती व्यक्ती सध्या सोशल मीडियावर खूप ट्रेंड करत आहे. त्यांचे सोशल प्रोग्राम, त्यांचा फिटनेस, त्यांची कला, त्यांचं नाव या सगळ्याला आपण एकरूप आहोत. आणि ते बहुचर्चित नाव म्हणजे अमृता देवेंद्र फडणवीस. अमृता यांनी देवेंद्र फडणवीस यांची बायको असल्याशिवाय स्वतःची एक वेगळी ओळख सोशल मीडियावर तयार केलेली आहे. त्यांच्या सोशल प्रोग्राम्समुळे त्या खूप चर्चेत आहेत. याशिवाय त्यांची गाणी आणि त्यांची कला यासुद्धा त्यांनी नाव कमावलेलं आहे. याआधीसुद्धा त्यांनी बिग बॉस मराठी सीझन 4मध्ये प्रवेश केला होता, पण तेव्हा त्या एक गेस्ट म्हणून आल्या होत्या. दिवाळीच्या कार्यक्रमासाठी त्यांनी बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश केलेला होता, पण यावेळेस त्या स्वतः स्पर्धक म्हणून या पर्वात येत असल्याच्या चर्चा रंगत आहेत. याशिवाय social media content creator Danny Pandit, Atharva Ruke, Anushree Mane तसेच सध्या चर्चेत असलेली सिनेसृष्टीमधील नायिका गिरिजा ओक गोडबोले, प्रसिद्ध डान्सर आपल्या सर्वांची लाडकी गौतमी पाटील अशी संभाव्य नावे आपल्यासमोर येत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोण कोण या पर्वात प्रवेश करणार आहेत ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. जय महाराष्ट्र.